जर समजा एखादा आपला टांगा चालवणारा असेल, जर समजा तुम्ही त्याला वैमानिक बनवलं तर तो त्या वैमानिक पदाला न्याय देऊ शकणार नाही. म्हणून ज्या पद्धतीचं शिक्षण घेतलं त्याच पद्धतीचे उपचार केले पाहिजे. महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे, होमिओपॅथी डॉक्टरांना एका वर्षाचा कोर्स देऊन त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महिन्यातून एक का दोन काय एक एक विषय फार्मॅकॉलॉजीचा शिकवला आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचं रजिस्ट्रेशन दिलं आणि त्यांना ॲलोपॅथी ची प्रॅक्टिस करण्याची पूर्ण मुभा देऊन टाकली. याच्यामुळं आमच्या डॉक्टरांवर काय परिणाम होईल काय नाही ते बाजूला ठेवा, पण त्याचा परिणाम रुग्णांच्या उपचारांवर होईल. पण एका वर्षामध्ये त्यातले औषधं जर सगळे शिकून घ्यायला लागलो आणि रुग्णांचे उपचार करायला लागलो तर याचा सगळ्यात मोठा नुकसान हे रुग्ण रुग्णांच्या सेवेसाठी होणार आहे किंवा रुग्णांना होणार आहे.
नमस्कार मंडळी, सिडको एज्युकेशन सेंटर हे कोरोनाचं एक उपचार केंद्र आहे, महानगरपालिकेने चालू केलेलं आहे. तिथे आम्ही सर्व असिस्टंट मेडिकल ऑफिसर या पदावर काम करणारे आयुष डॉक्टर आहोत. रात्रीचे बारा वाजलेले आहेत. इथे हे तुम्ही इथे काचेच्या आतमध्ये इथे बघू शकता. इथे काचेच्या आतमध्ये इथे एम ओ म्हणजे मेडिकल ऑफिसर आणि आर एम ओ म्हणजे रेसिडेंट मेडिकल ऑफिसर, ज्यांनी पूर्ण वेळ या रात्रीच्या वेळी इमर्जन्सी सर्व्हिसेस द्यायच्या आहेत, त्यांनी इथं हजर असणं अपेक्षित आहे. हे लोक कुठेही कधीही आत त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली, हे लक्षात घ्या. म्हणजे यांना काचेच्या आतमध्ये व्यवस्था दिलेली आहे. काचेच्या आतून हे पेशंट तपासतात, कसे तपासतात हे त्यांनाच त्यांचं माहिती, तरीही येत नाही हे लोक. काचेच्या आतमध्ये तिथे बसायलाही ते हजर नसतात. आम्ही आयुष डॉक्टर्स इथे पूर्णपणे पेशंटच्या संपर्कात आम्ही स्वतः इथं सेवा देत आहोत, तरीही हे लोक आमच्याबरोबर भेदभावपूर्ण व्यवहार करतात. आमच्याशी अरेरावीचा त्यांचा व्यवहार असतो. आता रात्रीचे बारा वाजले हे लोक कोणीही इथं हजर नाही. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण ही त्यांची काचेची कॅबिन खाली खाली आहे, हे इथं हजर नाही आहे. इथं आम्ही लोक इथे सेवा देतोय, ना कन्सल्टंट इथं उपस्थित आहे, ना एखादं इथं रात्रीचं पेशंट काय पेशंटला काही अति जास्त झालं तर हे लोक सर्व्हिस द्यायला येत नाहीत. आत्तापर्यंत तीन पेशंट असे इथं पेशंटची डेथ झालेली आहे. हे लोक येत नाही, नंतर फक्त एक कागदोपत्री कारवाई केल्याचं दाखवतात, उपचार करत नाही. हे लक्षात घ्या. यांच्यावर अतिशय कडक कारवाई होणं गरजेचं आहे. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, यांना एक्सपोज करा. दुसरी गोष्ट, आम्ही आयुष डॉक्टर इथे न एकही आठवड्याची सुट्टी न घेता आमच्याकडून एक कंटिन्युअस काम करून घेत आहेत. आम्हाला सुट्टी नाही. आमच्याकडे बरं हे लोक स्वतः कधी येत नाही, पेशंटच्या वॉर्डमध्ये फिरकत नाही आणि यांना व्हॉट्सअपमध्ये व्हॉट्सअपवर आमच्याकडून सगळ्या माहिती हवी असते पेशंटबद्दलची. यां आम्ही जेव्हा ड्युटीवर असतो तेव्हा पीपी किट घातलेला असतो, पीपी किटला खिसे नसतात. आमचा मोबाईल मोबाईल आतमध्ये ठेवलेला असतो, पण यांच्या कंटिन्युअस व्हॉट्सअपवरच्या छळाला म्हणजे आम्हाला असावं त्याला यांचा व्हॉट्सअपवर यांना फॉलो पाहिजे असतो, तर आम्हाला म्हणजे हे हात पीपी किटच्या आतून हात घालून आमचा मोबाईल काढायला लागतो. सारखं सारखं मोबाईल काढून आम्हाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप वा- वाढून जातात. कारण हा तुमचा पेशंटच्या संपर्कात आलेला कंटामिनेटेड हात तुम्ही आतमध्ये पीपी किटच्या आत घालता आणि मग तुम्ही तोच हात मोबाईलला लावता, मोबाईल तुमचा कानाजवळ जातो, तोंडाजवळ जातो आणि अशामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. तर हे जे असं व्हॉट्सअपवर टेलिमेडिसिन करून हे अम, सरकार यांना, महानगरपालिका यांना भरपूर पगार देतं, पण हे कोणतंही काम न करता हे फुकटात पगार घेत आहेत. पेशंटशी कोणत्याही याला या- यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. यावर कोणीतरी अम, ज्यांनी हे- जो हे व्हिडिओ बघतील त्यांनी याच्यावर नक्की कारवाई करावी.